गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे माडग्याळ परिसरातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज चौगुले वस्तीला भेट देऊन नुकसानग्रस्त शेतजमिनीची आणि घरे प्रत्यक्ष पाहणी केली. शेतकरी राम चौगुले यांच्या शेतातील बाजरी आणि मका पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. त्याचबरोबर पावसामुळे जमीनदोस्त झालेले माळवाडी घर त्यांनी पाहिलं. तसेच धानप्पा माळी यांच्या शेतातील पाण्यात उभी असलेली पिकेही तपासून घेतली. जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून पंचनामे तात्काळ पूर्ण करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. उभ्या पिकामध्ये पाणी साचल्यानं पुढील काही दिवसात पिके पूर्णपणे नष्ट होण्याची शक्यता असल्यानं शंभर टक्के नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. येत्या दोन दिवसात पंचनामे पूर्ण करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळेल असं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं आहे. या पाहणी दौऱ्यात प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम, गटविकास अधिकारी माडगुळकर, स्थानिक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
आज अ, अतिवृष्टीच्या अनुषंगाने मी जत तालुक्याची पाहणी करतोय आणि पहिलंच जे गाव आहे ते माडग्याळला मी आलेलो आहे. तिथे मी चौगुले वस्तीवर जाऊन आलो. तिथे काही शेतकऱ्यांची अ, अतिवृष्टीमुळे घरं पडलेली आहेत, त्या घरांची पाहणी केली. आता माझ्या पाठीमागे जे शेत आहे ते माळी नावाच्या माणसाचं आहे. तिथं त्यांनी बाजरी लावली होती आणि ती सगळी बाजरी आज पाण्याखाली गेलेली आहे आणि फुलोरा आलेला आहे, दाणे पण धरलेले आहेत त्याच्यात. मात्र आता पाणी जे आहे ते अजून एक आठ दहा दिवस इथून हटणार नाही असं दिसतंय आणि त्याच्यामुळे त्यांचंही पिकाचं खूप नुकसान होणार आहे. या अनुषंगाने तालुक्याचे अ, अ, तालुका कृषी अधिकारी, अ, गट विकास अधिकारी आणि प्रांत अधिकारी या या सर्वांसमवेत आजचा मी हा तालुक्याचा दौरा करतोय, पाहणी करतोय आणि आज सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की, की पुढील दोन दिवसामध्ये पंचनामे तातडीने पूर्ण करावेत आणि ज्याचं नुकसान झालेलं आहे त्या सर्वांचे पंचनामे झालेच पाहिजेत आणि अचूक पंचनामे झाले पाहिजेत. या अनुषंगाने मी अ, माडग्याच्या ग्रामस्थांनाही आश्वासित करू इच्छितो की आम्ही हे लवकरात दोन तीन दिवसात हे कामकाज पूर्ण करतो आणि जेवढी लवकरात लवकर नुकसान भरपाई देता येईल तो देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.